नमस्कार. घरात कोणी नसल्यामुळे नेमकं काय करायचं असा विचार आता सुमन करत असते, कारण रविराज हे काही कामानिमित्त कोर्टात गेलेले असतात आणि प्रतिमा ही सुभेदारांच्या घरातून यायला निघालेली असते आणि नागराज हा महिपतच्या इथे गेलेला असतो. अशातच आता सुमन थेट घरातील आपलं कपाट आवरत असते. कपाट आवरत असताना तिला प्रतिमा वहिनी ज्या गोळ्या घ्यायच्या त्या गोळ्या तिच्या कपाटात सापडतात आणि सुमन स्वतःशी बोलत असते, काय चाललंय हे? म्हणजे ह्यांनी निश्चितच वहिनींच्या गोळ्या बदललेल्या आहेत, म्हणजे वहिनी बऱ्या होऊ नये असंच ह्यांना वाटतं की काय? आता खूप मोठा प्रश्न सुमनच्या मनात निर्माण झालेला असतो आणि सुमन फायनली आता नागराजची वाट बघत असते की एकदा का नागराज घरी आले का त्यांना जाब विचारीन. आणि अशातच आपण पाहतोय आता नागराज घरी आलेला असतो आणि तेवढ्यात सुमन जणू नागराजच्या समोर एकदम थाटपणे उभी राहते आणि बोलू लागते, काय चाललंय तुमचं, असं कसं वागू शकता तुम्ही? त्यावर लगेचच आता नागराज म्हणत असतो, सुमन अगं तुला काय झालंय? अचानकपणे मी घरी काय आलो आणि तू मला जाब विचारलगत विचारतेस? त्यावर मात्र सुमन म्हणत असते, तुम्ही कामच तसं केलं आहे. त्यावर नागराज म्हणत असतो, अगं शांत हो आधी, कशाबद्दल बोलतेस ते मला कळू तर दे. त्यावर सुमन म्हणत असते, तुम्ही वहिनींची तब्येत बरी नसताना वहिनींना ज्या गोळ्या सुरू होत्या त्या गोळ्या त्यांना न देता तुमच्याकडील वेगळ्या गोळ्या त्यांना देत होतात. हे वाक्य ऐकल्यावर नागराज चांगलाच हादरतो. तो बोलत असतो, ए, ए सुमन काय बोलतेस तू हे, आणि हे सगळं तुला कसं काय कळलं? त्यावर मात्र सुमन म्हणत असते, मला कसं काय कळलं ते महत्त्वाचं नाही आहे, पण मला सांगा हे तुम्ही असं का करत होतात? तुम्हाला वहिनी लवकरात लवकर बऱ्या व्हाव्या असं वाटत नव्हतं का? त्यावर नागराज म्हणत असतो, अगं डोक्यावर पडली आहेस का तू? असं बोलताना तुला काहीच कसं वाटत नाही? त्यावर आता सुमन म्हणत असते, मला काहीच कसं वाटत नाही असा प्रश्न तुम्ही विचारताय, पण वहिनींच्या गोळ्या बदलताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही? त्यावर नागराज म्हणत असतो, अगं ए बाई, आधी डोक्यातनं हा विचार काढून टाक की मी वहिनींच्या गोळ्या बदलल्या. मी वहिनींच्या गोळ्या बदललेल्या नाही आहेत. त्यावर सुमन म्हणत असते, उगाचच खोटं बोलू नका, माझ्याकडे पुरावा आहे. त्यावर नागराज म्हणत असतो, पुरावा? अगं कसला पुरावा? त्यावर लगेचच आता सुमन म्हणत असते, आपलं कपाट आवरताना मला कपाटाच्या मध्यभागी ठेवलेल्या वहिनींच्या गोळ्या सापडल्या आहेत. तुम्हाला कळतंय का तुम्ही केवढा मोठा गुन्हा केलाय तो? हे जर रविराज भाऊजींना कळलं ना तर तुम्हाला तर ते पट्ट्याने चोपून काढतील, तुम्हाला मध्यभागी लटकवतील आणि खालून मिरचीची धुरी देतील. हे वाक्य ऐकल्यावर नागराज म्हणत असतो, सुमन गप्प बसा, नाहीतर साप तुझं थोबाड फोडून टाकीन मी. त्यावर लगेचच आता सुमन म्हणत असते, अरे वा, म्हणजे गुन्हा तुम्ही करायचा, मी फक्त त्या गुन्ह्याचा तुम्हाला जाब विचारला तर थेट तुम्ही माझ्या अंगावर खेकसायचं. तुम्हाला काय वाटलं, ही सुमन आधीसारखी अजूनही डरपोक आहे का? त्यावर मात्र नागराज म्हणत असतो, अच्छा, म्हणजे तुझ्यामध्ये आता वेगळीच मस्ती संचारली आहे, तर तुलाही माझा दणका दाखवावा लागेल. अशातच आता नागराजचं हे वाक्य ऐकून सुमन म्हणत असते, म्हणजे तुम्ही आता माझ्यावर देखील काही कुरघोड्या करणार का? त्यावर नागराज म्हणत असतो, थांब. आणि लगेचच नागराजने बाजूला असलेला दांडका उचलण्याचा प्रयत्न केलेला असतो. तेवढ्यात सुमन म्हणत असते, वाह, तुम्हाला लाज शरम तर नाहीच आहे, तुम्ही आता त्या दांडक्याने मला हाणणार तर. त्यावर नागराज सुमनवर दांडक्याने हल्ला करणारच असतो. तेवढ्यात मागून येऊन रविराजने तो दांडका धरलेला असतो आणि रविराज म्हणत असतात, नागराज डोकं फिरलंय का तुझं? सुमनवर हात उचलतोयस तू, असं झालंय तरी काय? त्यावर लगेचच आता नागराज खूपच घाबरतो. नागराज स्वतःशी बोलत असतो, वाट लागली माझी, आता तर रविराज दादाने सुद्धा मला सुमनवर हात उचलताना पाहिलं आहे. जर दादाने सुमनच्या हातातील प्रतिमा वहिनींच्या गोळ्या पाहिल्या तर दादाला नक्कीच काही ना काही संशय येईल आणि त्यात सुमन विष कालवण्याचं काम करणारच. अशातच आता नागराजला थेट रविराज म्हणत असतात, असा ठोंब्यासारखा काय बघतोयस माझ्याकडे? मी काहीतरी विचारले तुला, सुमनवर तू हल्ला का करत होतास? त्यावर नागराज ततबापा करू लागतो आणि तेवढ्यात सुमन म्हणत असते, रविराज भाऊजी thank you so much, ऐन वेळेला आलात म्हणून, नाहीतर या नालायक माणसाने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं असतं. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, अगं सुमन पण झालंय काय, हा नागराज असं का वागतोय? त्यावर सुमन म्हणत असते, रविराज भाऊजी खरं तर ज्यावेळी तुम्हाला हे सत्य कळल ना, तुम्ही तर या माणसाला बहुतेक जिवंत सोडणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर रविराज म्हणत असतो, सुमन आता तरी सांग मला काय केलं या नालायकाने? अशातच आता सुमन म्हणत असते, या नालायक माणसाने प्रतिमा वहिनींच्या गोळ्या खूप वेळा बदलल्या असतील याची मला नक्कीच खात्री आहे, कारण यांनी कपाटामध्ये प्रतिमा वहिनींच्या गोळ्या ठेवल्या आहेत. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, नागराज हे काय ऐकतोय मी? म्हणजे प्रतिमा इतके दिवस मध्यंतरी आजारी होती, ती लवकर बरी होत नव्हती, त्यामागे तुझा हात होता की काय? त्यावर नागराज हात जोडतो आणि म्हणत असतो, दादा मला माफ कर, माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट नागराजला रविराज म्हणत असतात, माफी मागतोयस तू?
तुला काय वाटतंय, तुझ्याकडून चूक घडली? अरे नालायक माणसा, चूक नाही तर तुझ्याकडनं गुन्हा घडलाय, गुन्हा, आणि त्या गुन्ह्याची शिक्षा तुला मिळायलाच हवी. आणि लगेचच आपण पाहतोय आता रविराजने नागराजच्या हातातून तो दांडका खेचून तर घेतलेलाच असतो आणि त्या दांडक्याने दनादन दनादन या नागराजच्या शरीरावर फटके द्यायला सुरुवात केलेली असते. नागराज म्हणत असतो, दादा दादा नको मारू मला, चूक झाली माझ्याकडून. त्यावर रविराज म्हणत असतात, नालायक माणसा, आधी तर मला दादा म्हणू नकोस, तुझ्यासारखा नालायक माणूस माझा माऊ हसू शकत नाही. असं म्हटल्यावर आता थेट रविराजला नागराज म्हणत असतो, दादा प्लीज असं नको बोलूस तू, आणि अशा पद्धतीने जर माझ्यावर तू हल्ला करणार असेल ना, खरंच मला असं वाटतंय की मरून गेलेलं बरं. त्यावर रविराज म्हणत असतात, तुझं हे स्वप्न मीच पूर्ण करणार. आणि लगेचच आता रविराजने नागराजला कुदव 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 कुदवलेलं असतं आणि तेवढ्यात सुमनला कळून चुकलेलं असतं की रविराज भाऊजींना आता आवरणं शक्य नाही आहे आणि त्यांच्या हातून काही अघटित घडू नये म्हणून आता थेट सुमनने सायलीच्या नवऱ्याला म्हणजेच अर्जुनला फोन करून सगळं काही सांगितलेलं असतं आणि अर्जुन थेट आता रविराजच्या घरी यायला निघालेला असतो, कारण रविराज यांना थांबवणं खूपच गरजेचं आहे. आता अर्जुन तर पोहोचलेला असतो. अर्जुनने रविराज यांना शांत केलेलं असतं. अर्जुन म्हणत असतो, सिनियर एवढं हायपर व्हायची गरज नाही आहे, आपल्याला कळलंय ना या नालायक माणसाने काय केलंय, तर आपण कायद्याच्या दृष्टीने या नालायक माणसाला शिक्षा द्यायची आणि आत्ताच्या आत्ता सिनियर तू याच्या विरोधात गुन्हा दाखल कर. अशातच आता रविराजना कळून चुकलेलं असतं की कायदा हातात घेणं योग्य नाही आहे. रविराज खूपच भावनिक झालेले असतात आणि मग शेवटी रविराज यांनी आपल्याच भावाविरुद्ध आता गुन्हा दाखल केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? इथे आता थेट रविराजने नालायक नागराजला कायमस्वरूपी प्रॉपर्टीतना बेदखल करत त्याला कुत्र्यागत चोपत त्याची चांगलीच वरात काढून मगच पोलीस स्टेशनमध्ये द्यायला पाहिजे होतं की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.